जिल्हा परिषद शाळेतून संस्कारक्षम पिढी घडत आहे, प्रकाश जमदाडे. जमदाडे फाउंडेशनतर्फे विध्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप. 2 वर्षांपासून शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेत आहे. एक नंबर शाळा एक नंबर आहे. इंग्रजी शाळेचे पेव फुटलेलं आहे, मात्र मराठी शाळांमधून संस्कारक्षम विद्यार्थी घडत आहेत. शिक्षणातून मुलांनी मोठं व्हावं, मोठ्या पदावर जावं. आपल्या आईवडिलांसह आपल्या शाळेतील शिक्षक गुरु आहेत. जग बदलत आहे, त्यासोबतच जिल्हा परिषद शाळा बदलत आहेत. चांगला विद्यार्थी घडवण्याचं काम येथे होत आहे, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांनी केले. प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीनं तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ जत शहरातील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 येथून करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.